नमस्कार शेतकरी बांधवांनो, राज्याच्या नमो योजनेचा 8वा हप्ता रखडला, शेतकरी बँकांच्या फेऱ्यात, 9व्या हप्त्याचीही चिंता. बघा शेतकरी बांधवांनो, तुमचा नमो योजनेचा 8वा हप्ता रखडलेला आहे आणि शेतकरी बांधवांना बँकेच्या फेऱ्या ह्या माराव्या लागत आहेत. हा रखडलेला तुमचा नमो योजनेचा 8वा हप्ता तुमच्या अकाउंटवरती कधी येईल याची माहिती या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देणार आहे. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. चला तर मग बघूयात तुमचा नमो योजनेचा 8वा हप्ता हा तुमच्या खात्यावरती कधी येईल. बघा शेतकरी बांधवांनो, शेतकऱ्यांना आर्थिक दिलासा मिळावा या उद्देशाने पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी 7 वर्षापूर्वी प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना सुरू केली. या योजनेअंतर्गत पात्र शेतकऱ्यांना वर्षाला 6,000 रुपयांची मदत 3 समान हप्त्यात दिली जाते. बघा शेतकरी बांधवांनो, आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांनी 7 वर्षापूर्वी जी पीएम किसान योजना सुरू केली होती, या पीएम किसान योजनेअंतर्गत आपल्या शेतकरी बांधवांना प्रति वर्षाला 6,000 रुपयांची मदत ही दिली जाते. त्याच पार्श्वभूमीवर <clears throat> आपल्या राज्य सरकारनं नमो शेतकरी योजना ही सुरू केलेली आहे. पुढे बघा, डिसेंबर 2018 मध्ये सुरू झालेल्या या योजनेत आतापर्यंत 21 हप्ते वितरित झाले असून महिन्यापूर्वीच 21वा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा झाला आहे. मात्र राज्य शासनाच्या नमो शेतकरी महासन्मान योजनेचा 8वा हप्ता अद्याप न मिळाल्याने शेतकऱ्यांमध्ये नाराजीचे वातावरण आहे. बघा शेतकरी बांधवांनो, डिसेंबर 2018 मध्ये सुरू झालेल्या या योजनेत आतापर्यंत 21 हप्ते दिलेले आहेत. कुठल्या योजनेत तर पीएम किसान योजनेमध्ये एकूण 21 हप्ते वितरित झाले असून महिन्यापूर्वीच म्हणजे एक महिन्यापूर्वी 21वा हप्ता हा आपल्या शेतकरी बांधवांना पीएम किसान योजनेचा हा मिळालेला आहे. मात्र या पार्श्वभूमीवर आपल्या राज्यामध्ये चालवलेली नमो शेतकरी योजनेचा 8वा हप्ता हा शेतकऱ्यांना अद्याप न मिळाल्याने शेतकरी बांधवांमध्ये मोठी नाराजी व्यक्त केली जात आहे. पुढे बघा, राज्य शासनाने 2 वर्षापूर्वी केंद्राच्या योजनेच्या धर्तीवर नमो शेतकरी महासन्मान योजना जाहीर केली होती. केंद्राच्या योजनेत पात्र ठरणारे शेतकरी या योजनेचेही लाभार्थी आहेत. राज्याकडूनही वर्षाला 6,000 रुपये देण्यात येतात. बघा शेतकरी बांधवांनो, आपलं राज्य शासन जे आहे, आपल्या राज्य शासनाने पीएम किसानच्या धर्तीवर आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये नमो शेतकरी महासन्मान निधी योजना ही जाहीर केली होती आणि केंद्राच्या योजनेत पात्र ठरणारे जे शेतकरी आहेत, म्हणजेच जे पीएम किसान योजनेमध्ये जे शेतकरी लाभ घेतात, अशा शेतकऱ्यांना या नमो शेतकरी योजनेचा लाभ हा आपलं राज्य शासन देत आहे. पुढे बघा, विधानसभा निवडणुकीदरम्यान राज्य शासनाने केंद्र व राज्य मिळून शेतकऱ्यांना वर्षाला 15,000 रुपये देण्याचे आश्वासन दिले होते. बघा शेतकरी बांधवांनो, विधानसभा निवडणूक जी झाली आपल्या आत्ताच्या विधानसभा निवडणुकीच्या दरम्यान राज्य शासनानं केंद्र व राज्य मिळून असं एकूण वर्षाला 15,000 रुपये हे शेतकरी बांधवांना देण्याचं आश्वासन दिलं होतं. यानुसार राज्याकडून अतिरिक्त 3,000 रुपये देण्यात येणार आहेत. मात्र ही वाढीव रक्कम कधी मिळणार याबाबत कोणतीही अधिकृत माहिती समोर आलेली नाही. बघा शेतकरी बांधवांनो, हे जे तुम्हाला 15,000 रुपये मिळणार आहेत म्हणजेच तुम्हाला वर्षाला 12,000 रुपये मिळतात. पीएम किसान योजनेचे 6,000 आणि नमो शेतकरी योजनेचे 6,000 असे एकूण 12,000 रुपये मिळतात. हीच रक्कम तुम्हाला 12,000 वरून 15,000 करण्याचं आश्वासन विधानसभा निवडणुकीदरम्यान राज्य शासनाने दिलं होतं आणि <clears throat> याबाबत ही रक्कम नेमकी तुम्हाला कधी वाढवून मिळेल याची माहिती अद्यापपर्यंत अधिकृत माहिती समोर आलेली नाहीये मित्रांनो. पुढे बघा, दरम्यान केंद्र व राज्य दोन्ही योजनांचा लाभ घेण्यासाठी आधार प्रमाणीकरण आणि ई-केवायसी करणे अनिवार्य आहे. अनेक शेतकऱ्यांनी अद्याप ई-केवायसी पूर्ण केलेली नसल्याने किंवा आधार प्रमाणीकरणात त्रुटी असल्याने त्यांचे हप्ते अडले आहेत. त्यामुळे शासनाने या संदर्भात अधिक व्यापक जनजागृती करावी अशी मागणी शेतकरी वर्गातून होत आहे. बघा शेतकरी बांधवांनो, दरम्यानच्या काळामध्ये केंद्र व राज्य दोन्ही योजनांचा लाभ घेण्यासाठी म्हणजेच पीएम किसान योजना आणि नमो शेतकरी योजनेचा लाभ घेण्यासाठी तुम्हाला प्रमाणीकरण आणि ई-केवायसी करणं हे अनिवार्य आहे. अनेक शेतकरी जे असे आहेत आपले, अनेक शेतकऱ्यांनी अद्याप ई-केवायसी ची प्रक्रिया ही पूर्ण केली नाही आणि <clears throat> किंवा आधार प्रमाणीकरणात त्यांच्या त्रुटी आल्याने त्यांचे हप्ते हे रखडले आहेत बांधवांनो. त्यामुळे शासनाने या संदर्भात अधिक व्यापक जनजागृती करावी अशी मागणी आपल्या शेतकरी वर्गातून होत आहे. जर तुमची ई-केवायसी बाकी असेल तर तुम्ही तात्काळ ई-केवायसी करून घ्यायची आहे मित्रांनो. पुढे बघा, बहुतांशी वेळा केंद्र आणि राज्यांचे हप्ते एकाच वेळी किंवा आसपास मिळतात. मात्र यंदा ऑगस्ट नोव्हेंबर दरम्यानचा हा राज्याचा हप्ता अद्याप प्रलंबित आहे. त्यामुळे अनेक शेतकरी बँकांमध्ये चौकशीसाठी हेलपाटे मारत आहेत. बघा शेतकरी बांधवांनो, बहुतांशी वेळा केंद्र आणि राज्यांचे हप्ते हे एकाच वेळी किंवा आसपास मिळतात. मात्र यंदा ऑगस्ट ते नोव्हेंबर दरम्यानचा जो हप्ता आहे शेतकरी बांधवांचा नमो शेतकरी योजनेचा ऑगस्ट ते नोव्हेंबर दरम्यानचा हा राज्याचा हप्ता अद्याप प्रलंबित आहे. त्यामुळे अनेक शेतकरी बांधव हे बँकांमध्ये चौकशीसाठी हेलपाटे मारताना आपल्याला दिसत आहे. दरम्यान राज्य शासनाच्या 8व्या हप्त्याबाबत फेब्रुवारीच्या पहिल्या आठवड्यात रक्कम जमा होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. तसेच मार्च पूर्वी 9वा हप्ता मिळणे शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचे मानले जात आहे, कारण सध्या शेतीसाठी लागणारा खर्च हा वाढलेला आहे. बघा शेतकरी बांधवांनो, आपण सगळे पाहतच आहोत की शेतीसाठी लागणारा खर्च हा खूप मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेला आहे. तुमचं खत असो, बी असो, पीक तुमचं इतर फवारणीचे औषधं वगैरे असो, यांचा भाव जो आहे पार गगनाला भिडलेला आहे. आणि अशामध्येच राज्य शासनाच्या 8व्या हप्त्याबाबत फेब्रुवारीच्या पहिल्या आठवड्यात ही रक्कम जमा होण्याची शक्यता आता वर्तवली जात आहे. तसेच मार्च पूर्वी 9वा हप्ता सुद्धा शेतकऱ्यांना मिळणं हे महत्त्वाचं मानलं जात आहे बांधवांनो. अशा प्रकारे मी तुम्हाला नमो शेतकरी योजनेचा 8वा हप्ता हा कधीपर्यंत मिळेल आणि हा हप्ता काही शेतकरी बांधवांचा रखडलेला आहे, हा हप्ता त्यांचा का रखडलेला आहे आणि हा हप्ता कसा सुरू होईल याबाबतची सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये मी दिलेली आहे. अशाच नवनवीन योजनांच्या माहितीसाठी आणि शेतीविषयक डेली अपडेटसाठी आताच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.